स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून या सगळ्या लोकांनी मला निवडणुकीत समर्थन दिलं. कित्येक गावात मतदान आहे 400, खरं टोटल गेल्या 650वर. ते मनाला लागल्यामुळं अंतःकरणातनं ते व्यक्त व्हायला, त्यांच्या बोटाला शाई लावून त्यांना पैशाचा आमिष दाखवून उद्या मतदानाला जायचं नाही असे प्रकार चालू होते. उगीच मग ती पथकं फिरवायची, कॅमेरे घेऊन नावाला. प्रत्येक भारतीय नागरिकाच्या टॅक्समधनं जो पैसा जातो त्याच्यावर यांचं सगळं कामकाज चालतं. हे म्हणजे काय, हे ढोंगी लोकशाही आहे का? हे असं काय नुसतं मेंढराच्या कळपासारखं मागणं मागणं जायचं आहे काय? कागदच कमी घेऊन जायचं सुप्रीम कोर्टासमोर, मग सुप्रीम कोर्ट फेटाळतो. मतदान घेतलं म्हणजेच काय सगळ्यात आमच्या गोष्टी पुसून गेल्या असं काय नाही आहे.
नमस्कार, live मराठीच्या स्टुडिओमध्ये परिवारामध्ये कोल्हापूर उत्तरचे मधून महाविकास आघाडीकडून उमेदवारी लढवलेले आणि अवघ्या 13 दिवसात 82,522 इतकं मत घेतलेले राजेशजी लाटकर आहेत. त्यांचं स्वागत.
नमस्कार.
एवढी जी आपल्याला अल्प कमी वेळात प्रचार करून जनतेसमोर मत मिळालेले आहेत त्या सर्वांचं दायित्व तुमच्याकडे आहे, तर या विषयाविषयी काय आपलं भावना आहे?
ही उत्तर विधानसभा निवडणूक मी mahavikasaghadi पुरस्कृत माझी उमेदवारी झाली. त्यामध्ये लोकांचे कोल्हापूर शहराचे प्रश्न घेऊन आपण लोकांच्या समोर गेलो आणि प्रचंड मोठी धनशक्ती आणि ज्या पद्धतीनं कोल्हापुरात जे वातावरण होतं आमच्या विरोधी उमेदवार विरोधी पक्षाच्या वतीनं त्यांच्या विरोधात ही एक स्वाभिमानी मतदारांच्या वतीची निवडणूक आपली उमेदवारी होती. माझ्यासारख्या एका सामान्य परिवारातील कार्यकर्त्याला आमदारकीची उमेदवारी मिळते ही भावना कोल्हापूरकरांनी जणू काही उमेदवार आपणच आहे असं समजून त्यामध्ये सगळ्यांनी सहभाग घेतला होता. आणि मला आज 81,522 मतदान मिळालं. हे पूर्णपणे एक प्रामाणिक, पारदर्शी आणि स्वाभिमानी मतदारांचे हे कष्ट आहेत. आपण कुठेही चुकीच्या पद्धतीनं मतदारांच्या समोर प्रलोभन उगीच फार मोठी काय तर त्यांना आमिष दाखवू आणि जी काय विरोधी बाजूनं काय झालं ते अखंड कोल्हापूरकरांनी बघितलं, तरी पण सुद्धा इतक्या लोकांनी आपल्याला मतदान दिलं, समर्थन दिलं. मी फार त्यांचा ऋणी आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं आभार देखील व्यक्त केलेले आहेत. हे उत्तरदायित्व आमच्यावर आहेच. शेवट त्या मतदारांच्या करता आपण आपलं काम चालू ठेवलं पाहिजे आणि कोण मतदान दिलं नसेल त्यांच्याही बाबतीतलं आपण काम चालू ठेवलं पाहिजे. कारण शेवट लोकशाहीत ही प्रक्रिया असते निवडणूक, कोणतरी जिंकणार कोणतरी हारणार. आम्ही पण कित्येक निवडणुका जिंकल्या आहेत. आता पहिल्यांदा आपल्याला ही निवडणुकीला पराभव सामोरं जावं लागलेलं आहे. पण आपलं उत्तरदायित्व काय यातून आपण पाठीमागे जात नाही. आमचं काम हे चालू राहणारच आहे. शहराच्या विकासाच्या दृष्टीनं आपण एक कोल्हापूरकर आहोत, इथंच जन्मलो या मातीत, या मातीतच आपण आपला शेवट होणार आहे. त्यामुळे प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस, पद असो पद नसो, निवडणुका लढाव्या लागतील नाही लढाव्या लागतील, पण आपले एक सामाजिक क्षेत्रात एक बांधिलकी आहे की आपल्या या शहरासाठी आणि शहरवासियांसाठी आपल्याला जे काय करता येतील प्रामाणिकपणे ते प्रत्येक गोष्ट आपण करत राहणार.
थोडं आपलं कौटुंबिक पार्श्वभूमीवर तर सेवा दलाची मोठी परंपरा आपल्या वडिलांची राहिलेली आहे. अगदी मधु दंडोटे, जॉर्ज फर्नांडिसपासून ते आत्ताच्या मेघाताई पाटकरपासून सर्वांचे आपले हे संबंध आहेत आणि त्यामुळे आपल्या निवडणूक प्रचारामध्ये 22हून अधिक छोट्या मोठ्या लहान सगळ्या संघटना उत्स्फूर्तपणे आल्या होत्या. तर या सर्वांचा एक पुन्हा एकदा ऋणानुबंध तुमच्याशी जोडला गेलेला आहे, तर त्याविषयी आपल्या काय भावना आहेत?
माझे वडील भरत लाटकर सर हे राष्ट्र सेवा दलातून मुशीतून तयार झालेले कार्यकर्ते, शिक्षक, क्रीडा शिक्षक म्हणून त्यांनी कोल्हापूर शहर, जिल्हा आणि राज्यात एक नावलौकिक मिळवला. आणि आमच्या घरात कायमपणे तुम्ही जी नावं घेतली म्हणजे राज्याचे आणि देशातील महारथी मधु दंडवते साहेब असतील, SM Joshi साहेब असतील, नाग गोरे, गप्र प्रधान, भाई वैद्य, तिथून पासून ते कोल्हापुरातील आमचे गोविंदराव पानसरे साहेब असतील, बाबूराव धारवाडे साहेब असतील, विष्णुपंत इंगोले सर असतील कैलासवासी, ही सर्व मंडळी डाव्या आघाडीची कायम आमच्या घरात येणं जाणं, शंकर धोंडी पाटील साहेब आमदार, कैलासवासी श्रीपतराव शिंदे माजी आमदार, रवींद्र सबनीस काका, ही सगळी लोक येणं जाणं, मृणाल गोरेताई, प्रमिला दंडवतेताई, निळू फुले, स्मिता पाटील, रामनगरकर, दादा कोंडके, या सगळ्या या मुशीतून आमच्या पप्पांचं सगळं कामकाज, राष्ट्र सेवा दल, छात्र भारती, आणि ते बघतच मला पण सुद्धा एक सामाजिक कार्याची आवड झाली आणि आपण ते काम करत करत नगरसेवक झालो.
मोठं
तरुण मंडळ, क्रीडा मंडळ असं काम करत गणेशोत्सव, शिवजयंती, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, मोहरम, क्रीडा स्पर्धा, रक्तदान, देहदान, असे श्रमदान.
आरोग्य शिबिर,
मी लातूरच्या भूकंपात सुद्धा काम केलं, ओरिसाच्या वादळात आम्ही सेवादलचं पथक म्हणून काम केलं. हे करत करत कोल्हापूर जिल्ह्यातले पण जेवढे पूर महापूर आले, आपत्ती घडल्या, त्या प्रत्येक गोष्टीत आपण खांद्याला खांदा लावून काम करत नगरसेवक निवडणुकीला सामोरे गेलो, नगरसेवक झालो, महापालिकेत गटनेता, स्थायी सभापती, माझी पत्नी माझी महापौर झाले ॲडव्होकेट सुरमंजरी लाटकर. हे आपण आपल्या घराला काय राजकीय वारसा आमचा लांबून पण सुद्धा कोण पाहुणा, कोण आमदार, खासदार, मंत्री काही नाही, एक विचाराची बांधिलकी आणि या सर्व सिनियर मंडळींचा जो का आपल्या घरावर एक वारसा होता, संबंध होता, वैचारिक बांधिलकी होती, त्यातून आपण हे काम पुढे नेत गेलो. त्यामुळं त्याचा प्रभाव आपल्यावर राहिला आणि त्या विचारसरणीच्या लोकांनी तर मला खूप पाठबळ दिलं आणि कसलीही माझ्याकडनं अपेक्षा न करता स्वतःच्या केशातले पैसे खर्च करून या सगळ्या लोकांनी मला निवडणुकीत समर्थन दिलं. अक्षरशः माझा पराभव झालाय तो काय पराभव आपण नाकारत नाही. म्हणजे आज जो निवडणुकीत पराभव विजय आहे, पण ज्या पद्धतीने लोकांनी आपल्याला एक माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पाठबळ दिलं, हे साहेब कोल्हापुरातच घडू शकते आणि कोल्हापूरकरच करू शकतात. नाहीतरी निवडणुकीचे खर्च आणि निवडणुकीचे पॅकेज ते जर ऐकलेलं बघितलं आपण जे आजकाल बघतोय ते बघितलं, निवडणुकीचा आम्ही लढायचा कधीच घास करू शकत नाही. पण कोल्हापूर आणि कोल्हापूरकरांनी दाखवून दिलं आणि या सर्व विचारसरणीच्या माणसांनी महाविकास आघाडीच्या आमच्या उद्धव ठाकरे साहेबांची shivsena, sharadpawar साहेबांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष आणि इतर मित्र पक्ष, आम आदमी, सर्व मार्क्सवादी कम्युनिस्ट, शेका पक्ष, सर्व घटक पक्ष इंडिया आघाडीनं अक्षरशः आपण स्वतः उमेदवार आहे अशा पद्धतीनं काम केलं आणि मला या मतदानाच्या या टप्प्यावर आणून माझ्यासारख्या एक कार्यकर्त्याला नक्कीच आमचं हे कोल्हापूरकरांच्या या ऋणात आपण कायम राहू.
देशाच्या नेत्या प्रियंका गांधी असतील पासून ते अगदी कोल्हापूरचे स्थानिक TS Patil पर्यंत अशा सर्व लोकांनी आपला प्रचार केला, उत्स्फूर्तपणे केला आणि एक चांगलं वातावरण निर्मिती, एक टीमवर्क ह्या निमित्ताने दिसून आलं. तर तो सगळा आपला कसा अनुभव होता सगळा?
निश्चित माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अविस्मरणीय अनुभव आहे. शेवट कार्यकर्त्याला काय पाहिजे असते, आपण जे आपलं काम करत असतो आयुष्यात, त्या कामातनं आपल्याला काहीतरी मान सन्मान आणि कोणतरी आपली पाठराखण करावी, पाठीवर थाप द्यावी की काम चांगलं चालले, चालू ठेवा. इथं खासदार शाहू छत्रपती महाराज आणि जिल्ह्याचे नेते आणि राज्याचे नेते माजी पालकमंत्री आमदार बंटी साहेब आणि माजी आमदार बाळूराजे यांनी जो काय मला माझ्या पाठीवर थाप मारली आणि मला हे या सगळ्या गोष्टीत पुढाकार दिला आणि या सर्व गोष्टी त्यानंतरच शक्य झाल्या की देशाच्या नेता प्रियंका गांधी असतील, ते छोट्या माझ्या गल्लीपर्यंतचा माझा कार्यकर्ता असेल, ह्यांचं प्रेम मंडळाचा कार्यकर्ता असेल किंवा माझ्यावर माझ्या परिवारावर या महाविकास आघाडीचं काम करणारा कार्यकर्ता असेल, शेवटचा कार्यकर्ता, या सगळ्यांची एक चांगली मोठ बांधून हे जे काय 12-13 दिवस प्रचाराचं कार्य घडलं हे माझ्या जीवनातलं एक खरंच मोठं अविस्मरणीय क्षण आहे, तो मी कधीच विसरू शकणार नाही.
मंडळाचा कार्यकर्ते निकालाविषयी कोल्हापूरपासून ते महाराष्ट्रात सगळीकडे EVM आणि त्याचे उलटसुलट प्रतिक्रिया, वाद प्रवाद चालू आहेत. तुम्हाला नेमकं काय वाटतं?
नाही, मला वाटण्याविषयी आम्ही उमेदवार आहे, आम्ही काय बोललो तर ते लोक काय वाटणार की हे पराभव झालाय म्हणून असं बोलायला, आणि मग ते काहीतरी सत्ताधारी म्हणणार की लोकसभेला तुमचं EVM वर विश्वास होता का. ह्या बाबी आम्ही उमेदवार आहे, ते जिंकलेत, आम्ही हरलोय, ह्या बाबी 5 मिनिटावर बाजूला ठेवल्या. तर आज तुम्ही मीडिया किंवा प्रसार माध्यमाने जर कानोसा घेतला, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यापासून आज 10वा दिवस आहे.
राज्यातील सामान्य मतदाराचा किंवा सामान्य नागरिकाचा, सामान्यातल्या सामान्य माणसाला देखील याचा संशय व्यक्त होऊ लागलाय. दाल में कुछ काला आहे. ज्या वेळेला असा संशय उभा राहतो त्यावेळेला लोकशाही प्रक्रियेमध्ये सर्व या लोकशाहीचा मूळ आत्मा काय आहे तर मतदान हे स्वच्छ आणि पारदर्शी व्हावं, भ्रष्टाचार मुक्त असावं ते, आणि पारदर्शी मतदान होण्याकरता निवडणूक विभाग, निवडणूक आयोग, देशाच्या निवडणूक आयोगापासून ते गल्लीपर्यंतच्या निवडणूक प्रशासनापर्यंत हे काम चालतं.
पारदर्शकपणे
आणि संविधानामध्ये, घटनेमध्ये आपलं कलम 324 आणि 329 अन्वये हा प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे की माझं मतदान हे मी दिलेल्या व्यक्तीलाच मिळालं पाहिजे आणि ते गुप्त असावं आणि ते पारदर्शीपणे चाललं पाहिजे. पण आता लोकांना, मतदाराला संभ्रम आलाय, अरे मी हे मतदान अशा पद्धतीने केलं नव्हतं आणि हे मी मतमोजणीचे निकाल काय बघायला लागलोय. आणि सध्या अलीकडे हे ऑनलाईन प्रसार माध्यमं सगळी याच्या माध्यमातून गाव वाड्या वस्तीपर्यंत हे पोचलं आणि हे जो काय घोळ झालाय त्याचा संशय त्या लोकांच्या मतदाराच्या मनातला काढणं हे निवडणूक आयोगाचं कामच आहे. त्या करिताच निवडणूक आयोग आहे. मग ते उगीच त्यांनी कुठेतरी मुंबई दिल्लीत बसून 7 स्टार हॉटेलमध्ये बसून पत्रकार परिषद घ्यायची आणि काहीतरी गल्लीतल्या चौकातल्या कट्ट्यावर बसल्यासारखं काहीतरी भाषा वापरायची, कोणतरी दुकानदारी चालवायसाठी असं करतं, हे अपेक्षित नाही आहे साहेब. निवडणूक निकाल मी अजून सांगतोय बाजूला ठेवा, निवडणूक निकाल लागलाय ते प्रक्रिया पुढे जाईल, पण घडलेल्या घटनेवर जो काय लोकांचा संशय झालाय, 400 ते 450 तक्रारी निवडणूक आयोगाकडे आल्यात. त्या कशा पद्धतीने आल्या ते मी वारंवार इथं सांगणं म्हणजे माझ्या घरात 5 मत आहेत, कारण मी स्वतः उमेदवार असून मला 2च मतं पडतात. एक उमेदवार तर म्हणतोय गाव त्याचे सगळे गावात भाऊ भाऊकी, त्याचे स्वतःचे कामगार इतके, त्याला गावाच्या सगळ्या केंद्रावर एक एकच मत पडतं. कित्येक गावात मतदान आहे 400, तर टोटल गेल्या 650 वर. आणि असे कित्येक उदाहरण आहेत. आणि ग्रामीण भागातल्या छोट्या वाड्या वस्त्या तर हे क्लिअर होतं, कारण ग्रामीण भागात घर वाईज पार्टी असते, ही या नेत्याची घरं, ही या पार्टीची घरं, ही त्या पार्टीची घरं. ती लोक जागृती होऊन पुढे आलेत ना, बाबा आमच्या गावात ही पार्टीच नव्हती आणि यांना इथनं आपले लीड केलंच कसं, ती स्वतः ग्रामदैवताच्या शब्दा खायला लागलेत, आई वडिलांच्या शब्दा खायला लागलेत. म्हणजे माणसं ते मनाला लागल्यामुळं अंतःकरणातनं ते व्यक्त व्हायला लागलेत. मग अशा वेळेला मग हे सगळं विसरायचं का, हे सगळं कुणी बोलायचं नाही का? मग हे जगातली सगळ्यात मोठ्या लोकसंख्येचा आपली ही लोकशाहीचा देश आपण मोठ्या अभिमानानं गौरव सांगतोय की आम्ही लोकशाहीचे घटक आहोत आणि लोकशाही मानणारे कार्यकर्ते आहोत, आमचा देश आहे. मग अशा वेळेला जर लोकांना जर शंका असतील तर निवडणूक आयोगानं, निवडणूक प्रशासनानं त्या पारदर्शीप्रमाणे त्या क्लिअर करा ना, हे कशामुळे घडलं.
पारदर्शीपणे टाकणं गरजेचं.
एक मशीन मॅनेज होते तर अनेक मशीन मॅनेज का होत नाहीत? माझ्याच घरातलं मत मला मिळत नाही, माझी बायको, माझी मुलगी, माझा वडील मला मत देऊ शकत नाहीत. हा प्रश्न तो मतदार विचारतोय.
अशा वेळेला कोणी व्यक्त व्हायचं? मग हा तांत्रिक आणि तंत्रज्ञानाद्वारे मतांच्यावर, लोकांच्या मतावर घातलेला दरोडा आहे अशी भावना जनमानसाची झालेली आहे. मग आता आम्ही हे फक्त ते ऐकून त्यांना वाटतंय तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, तुम्ही बोला. पण बाबा आढावांसारखे आज मोठे नेते वयाच्या 50-95व्या वर्षी ते एक आत्मक्लेश आंदोलनाला बसतात.
ते बाबा आढावानी आज
हे लोकशाहीला मारक आहे का पूरक आहे? भूषणाव आहे का कमीपणाचा आहे? जगात काय संदेश जाईल? या ना पुढे निवडणूक जे आयोग, तुम्ही या शंका दूर करा. किमान आता काय झालं ते झाले, पुढे भविष्यात जर या त्रुटी ठेवून जर असंच कारभार करणार असाल तर लोक मतदानाला बाहेरच का पडतील? बाबा माझं मतच मी दिलेल्या माणसाला पोचणार नाही तर हे नैराश्य आणायचा एक प्लॅन आहे का? हा काय गेम चेंजर प्लॅन आहे का की लोकांनी लोकशाहीमध्ये बाहेर जास्तरित्या सहभाग घेऊच नाही? मग उगीचच हे निवडणूक आयोग, आमचे कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे मतमोजणी झाल्यावर 3 दिवसांनी व्यक्त झाले. माझा त्यांना एक स्वाभाविक कोल्हापूरकर म्हणून प्रश्न आहे. 20 तारखेला मतदान होतं, 19 तारखेला कोल्हापुरातल्या काही विशिष्ट समाजाच्या गरीब वस्तीमधने त्या लोकांच्यावर दादागिरी, दहशत करून त्यांच्या बोटाला शाई लावून त्यांना पैशाचा आमिष दाखवून उद्या मतदानाला जायचं नाही असे प्रकार चालू होते. इथं काय केलं तुम्ही? मग कशाला त्या तुमच्या निवडणूक इतर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं रॅली काढता, टी शर्ट घालता तुमच्या अधिकाऱ्यांनी आणि पळवता, 100% मतदान करा, लोकशाहीचा उत्सव साजरा करा, उगीच ते प्रांत, जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, SP, DYSP, कशाला हे खेळ पाहिजे?
जनजागृती.
तुम्ही तिथं जे चालवलं हे तुम्हाला गुप्त वार्ता, तुमच्याकडे सगळे पोलीस खाता आहे, सगळे सगळे तुमचे विभाग आहेत, ताबडतोब तुम्ही त्या ठिकाणी स्ट्रायकिंग फोर्स लावून एक एक मताला संरक्षण द्यायला होतं. आमची लोक तक्रारला गेली साहेब, तक्रारदारांनी 2-2 तास पोलीस स्टेशनला बसवून ठेवलं. मग तोपर्यंत ती घटना घडणारा, ते कृत्य करणारी ती व्यक्ती, ती लोक तिथं थांबतील असं कधी? साहेब तिथं चोरी व्हायला लागल्या, थांब चोरीची कंप्लेंट घेतो आणि चोरीची कंप्लेंट घ्यायला 2 तास लावायचं, चोर थांबल त्या ठिकाणी काय जरा तर काय. मग या लोकशाहीमध्ये जर हे प्रकार सांगून दबावानं हे जर कागदोपत्री फक्त निवडणूक घ्यायची आहे, कोणतरी अर्ज भरायचे, कोणतरी कोणाला तर निवडणूक चिन्ह द्यायचं आहे, प्रचार करा, उगीच मग ती पथकं फिरवायची कॅमेरे घेऊन नावाला, आणि जिथं दोष आहेत त्या ठिकाणी मात्र काही करायचं नाही. तुम्हाला अधिकार असून, अधिकार कोणाला येते? जिल्हाधिकारी, निवडणूक अधिकारी, या सगळ्या पोलीस खात्यांना, या सगळे विविध जे अधिकारी होते, तुम्ही जर हे करणार नसेल, हे सगळे जनतेनं उघड बघितलंय ना, त्यात आणि ह्यो मतमोजणीचा घोटाळा. त्यामुळं लोकांच्या मनातले संशय जाईना झाले साहेब.
तर कोल्हापुरात बाबा आढावांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आपण कोल्हापुरात तुम्ही पण होता, त्यामध्ये सर्व संघटनांनी पाठिंबा देऊन हे केलेलं आहे. तर या सगळ्यात निवडणूक आयोगानं पारदर्शी राहावं असं तुमचं आग्रहाचं मत आहे. जगात काय अपेक्षा आहे निवडणूक आयोगानं?
तो माझाच नाही साहेब, भारतातल्या 140 कोटी जनतेचा अधिकार आहे. त्यासाठी ते त्या आयोगात ते त्यांची नेमणूक आहे.
ते आमच्या प्रत्येक भारतीय नागरिकाच्या टॅक्समधनं जो पैसा जातो त्याच्यावर यांचं सगळं कामकाज चालतं, यांचे भत्ते, यांचे सगळे खर्च पाणी चालतं. साहेब, मग आपला अधिकार आहे तो, आपल्या शंका कुशंका नागरिकांच्या एक जरी नागरिकांनी काही एका जरी फाटक्यातल्या फाटक्या माणसानं जरी शंका व्यक्त केली तर ती क्लिअर झाली पाहिजे. तुम्ही ती ऑनलाईन करा, व्हिडिओ कॉन्फरन्स न करा, प्रत्यक्ष गाव लेवलला प्रेझेंटेशन द्या. मग लोकशाही सदृढ लोकशाही कशी साहेब आणि निरपेक्ष लोकशाही हे कसं मानायचं आपण? आज जी नीला सत्यनारायण सारख्या ह्याला सगळ्या घटना कशा घडत चालल्यात बघा साहेब. महाराष्ट्राच्या माजी निवडणूक आयुक्त नीला सत्यनारायण ह्या देशप्रेमी अधिकारी आहेत, त्या कुठल्याच पक्षाच्या नाहीत. माझं तर मत आहे प्रामाणिक साहेब, त्यांच्या आज पर्यंतच्या कामकाजावर त्या स्वतः म्हणतात की यावेळेला महाराष्ट्राच्या निवडणुकीला गुजरातवरनं मशीन का मागवली, हे जर उत्तर देत नाही निवडणूक आयोग. त्या तर आता निरपेक्ष अधिकारी आहेत, पारदर्शी एक सक्षम अधिकारी आहेत.
लेखिका आहेत मोठ्या, हो
परत ज्या भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड कंपनीचे मशीन आले ते जे डायरेक्टर बोर्डमध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असलेले लोक त्या डायरेक्टर बोर्डमध्ये आहेत. उत्तर प्रदेशचे पदाधिकारी आहेत, राजकोट मध्य प्रदेशचे आहेत, बिहारकडचे आहेत. मग ह्याची उत्तर कोण देणार? मग निवडणूक आयोग हा सक्षम पारदर्शी असतो, तो स्वायत्त आहे. त्याच्यामध्ये वेस्टेड इंटरेस्ट असणारे राजकीय लोक किंवा इतर इंटरेस्ट असणारे लोक त्यात कामच करू शकत नाही. अशा गोष्टी असताना हे सगळे समोर यायला लागले. मग समोर येत असताना नागरिकांच्या शंका यायला, सगळीकडनं संभ्रम अवस्था आहे. मग ह्यात कुणीच बोलायचं नाही, नाहीतर मग बाबा हे झाले झाले सोडा विसरा, चला त्यांचंच बरोबर आहे असंच समजून चालायचं आहे का? मग हे म्हणजे काय, हे ढोंगी लोकशाही आहे का? हे असं काय नुसतं मेंढराच्या कळपासारखं मागणं मागणं जायचं आहे काय? आपला स्वाभिमान, आपला विचार, आमच्या शंका, आमचा स्वतःचा, आम्ही पण भारतीय आहे, आम्ही पण नागरिक आहोत, हे प्रत्येक नागरिकाची भावना झालेली आहे. आणि त्याच पद्धतीनं निवडणूक आयुक्त नेमताना पण यावेळेला भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचार मुक्त काय त्यांची घोषणा असतात की मी चौकीदार हूं, कोणाला ना खाऊंगा ना ना खाने दूंगा. पण निवडणूक आयुक्ताची नेमणूक देखील हे पॅनेल जे होतं पहिला पूर्वापार चालत आलेलं आपलं की सरन्यायाधीश, पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेता हे निवडणूक आयुक्तांची नेमणूक करायची. गेल्या अधिवेशनमध्ये काहीतरी त्यांनी ते घटना दुरुस्ती केली आणि त्यामधून सरन्यायाधीशांना बाजूला काढलं आणि त्या ठिकाणी पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि सत्तेतला मंत्री केंद्रातला तो त्यात ऍड केला. हे काय, हे सगळं मग कशासाठी केलं? आणि त्या घटनांनी याच गल्ली आपल्या दारापर्यंत आलेल्या चुकीच्या मतमोजणीचा, ईव्हीएमचा संशय, हे सगळ्या पूरक घटना मग काय म्हणतात की तसं संशय बळावर चालू असताना आरोपपत्र निश्चित होतच ना.
बरोबर.
हा तर प्रकार लोकांना मान्य नाही आहे.
आपण त्यानंतर पुन्हा एकदा स्थानिक स्वरूपात येऊ की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत आणि आपल्याकडे 82,000 इतकं मोठं मताधिक्य आहे, तर त्याचा प्रभाग न्याय आपण काय सर्वेक्षण केले का? आणि लवकरच येणाऱ्या ह्या महानगरपालिका निवडणुकीत तुमचा अनुभव आहे, वहिनींचा मोठा अनुभव आहे, म्हणजे महानगरपालिका बारीक सारीक घटना आपल्याला माहिती आहेत. मग कोल्हापूरचं आरोग्य असेल, रस्ते असतील, शिक्षण असेल, यासाठी आपण काय प्राधान्याने काम करणार आहे?
आता महापालिकेच्या निवडणुका म्हणशील तर 27 महापालिका, 26 जिल्हा परिषद आणि जवळजवळ 200च्या आसपास नगरपालिका, नगर परिषद गेली 5 वर्ष होत आले साहेब, ठप्प करून ठेवले.
ठप्प आहेत. हो हो.
आणि एक सुप्रीम कोर्टाच्या एका स्टेवर, ते पण स्टे घेणारी माणसं ह्यांचीच असतात साहेब. आता परवा पण सुप्रीम कोर्टात जो गडबडीने गेला या ईव्हीएमच्या गोष्टीवर, ह्यांचीच व्यक्ती आहे. कागदच कमी घेऊन जायचं सुप्रीम कोर्टासमोर, मग सुप्रीम कोर्ट फेटाळते हो, आणि म्हणायचं की सुप्रीम कोर्टानं निकाल दिला आणि मानत का नाही, हा बाब वेगळा आहे. या अशाच पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्था ज्या घटनेमध्ये, संविधानामध्ये महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीनं आपलं स्वराज्य दिलं गाव पातळीवर, शहर पातळीवर, की रस्ते, पाणी, कचरा, दिवाबत्ती हे तिथले प्रश्न तिथं मिटावेत. गेली 4.5-5 वर्ष या महायुतीनं जाणीवपूर्वक आपलं स्वराज्य धोक्यात घातलं साहेब. का तर ह्या घटना जर ह्या निवडणुका होत गेल्या असत्या तर तिथले स्थानिक नेतृत्व बळकट होत गेले असते. मग प्रश्न विचारणारी माणसं पुढे येतात, हा त्याच्या पाठीमागे षडयंत्र आहे साहेब. व्यवस्थेला प्रश्न कोण विचारू नये हा त्यांचा अजेंडा आहे साहेब. सगळ्या निवडणुका फक्त महाराष्ट्रातच नाही, देशात सगळीकडे प्रत्येक राज्यात निवडणुका झाल्या साहेब. एक फक्त ओबीसी आरक्षणाचा मुद्दा करून त्यांनी जो स्टे घेतला आणि आमचे सरन्यायाधीश साहेब म्हणतात की आम्हाला इतर कामं नाहीत का, एक राज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका साहेब तुम्ही 4.5-5 वर्ष तुम्ही सुप्रीम कोर्टाचं हिअरिंग घेत नाही साहेब आणि त्याचा निकाल देत नाही. आणि असंच पद्धतीने भ्रष्टाचार बोकाळला. मग दिल्लीतनं मुंबईतनं हजारो कोटी 100 कोटी निघतात आणि इथं काही ठराविक मुठभर लोकांच्या हातात तो कारभार दिला आणि त्यांनी त्याचा विनियोग करायचा आणि मग टक्केवारी, मग एक कमिशन हे का वाढलं आणि निकृष्ट दर्जाची कामं, यातलं आपलं कोल्हापूर शहर पण तेच भोगलं. म्हणून आमचा आता अजेंडा राहणार आहे साहेब की दर्जेदार कामं आणि सर्व सेवा सुविधा चांगल्या पद्धतीनं माझ्या नागरिकांना कशा मिळतील. आज आम्ही विरोधी पक्ष आहोत, विरोधी पक्ष पण सक्षम असला तर सत्ताधारीवर अंकुश ठेवू शकतो. घटनेमध्ये, संविधानामध्ये नुसतंच सत्ताधारी असं नाही, त्या सभागृहामध्ये पण सत्ताधारी एका बाजूला आणि विरोधी पक्ष एका बाजूला, ही तरतूदच त्यासाठी आहे की सत्ताधाऱ्यांना अंकुश ठेवण्यासाठी विरोधी पक्ष पण लागतो. आज आम्हाला विरोधी पक्षाची भूमिका दिल्या, आमचं कामच राहणार आहे की या सगळ्या यांच्या चुकीच्या गोष्टीवर आम्ही अंकुश ठेवणार आणि नागरिकांच्यापर्यंत चांगल्या सेवा सुविधा कशा मिळतील हे बघणं आणि माझं कोल्हापूरकर कसं त्यामध्ये पुढे जाईल हे आमचं काम आहे. त्यांना आमच्या चांगल्या कामाला शुभेच्छा पण राहणार आहेत, सहकार्य देखील राहणार आहे. पण ज्या ठिकाणी जे त्यांचं फुटात 12 इंचाचा फरक करायचा जो विषय आहे, कोल्हापूरकरांनी बघितले, भरपूर उदाहरण आहेत, आज मला देता येतील, पण त्यांना वाटेल आम्ही मांडलो तरी पण लोकांनी मतदान दिलं आणि आता काय यांच्या मांडणीत काय अर्थ नाही, असं काय नसतंय.
शेवट मतदान घेतलं म्हणजेच काय सगळ्यात आमच्या गोष्टी पुसून गेल्या असं काय नाही आहे. ते मतदान कशा पद्धतीने घेतले त्याच्यावरच संशय आहे. ती बाब जरी वेगळी असली तर कोणत्याही चुकीच्या गोष्टी आम्ही कोल्हापुरात चालू देणार नाही. आणि कोल्हापूरचे या मागच्या 4-4.5 वर्षात पाठीमागे गेले ना, रस्ते चांगले नाहीत ना, त्यांची स्वच्छता नाही रस्त्यावरची, कचरा उठाव व्यवस्थित नाही, परत कचऱ्यावरच्या प्रक्रियेचे प्रकल्प बंद पडलेले आहेत, परत तुमच्या दिवाबत्ती व्यवस्थित नाही, पाणी वितरण व्यवस्थित नाही.
कचरा
आमचे नेते बंटी साहेबांनी आणि तत्कालीन त्यावेळचे आमचे नेते मुश्रीफ साहेब या दोघांनी मिळून जी थेट पाईपलाईन योजना आणली, एवढ्या सगळ्या अग्निकुंडातून आणि वेगवेगळ्या अडचणी त्यांच्यासमोर आणल्या तरी पण ते थांबले नाहीत त्यांनी.
सुरू केली, अडचणीवर मात करून
आणि बंटी साहेबांच्या अथक प्रयत्नात ही योजना आली, पण वितरण व्यवस्था अजून नीट झाली नाही. हे जाणी ते पण बंटी साहेबांच्या नावानंच त्याचं आरोप करायचे. वितरण व्यवस्थेचा अमृत 1 आणि अमृत 2, खाडे जे मंत्री आहेत मिरजेचे माजी मंत्री आहेत, भाजपचे मंत्री साहेब, त्यांच्या कंपनीकडे हे टेंडर आहेत अमृत योजनेचे. काम नीट झालं का हे जी चौकशी करा. पक्ष म्हणून म्हणत नाही मी, पण ते का झालं नाही हे ज्या खोलात जायचंच नाही. कशाला असं करता? समजा आमच्या काही चुका असतील सांगा ना, त्या चुका दुरुस्त करू. तुमच्याकडच्या काय चुका असतील त्या दुरुस्त करा. पण शहर म्हणून एकत्र चांगल्या दर्जाचं काम करून कोल्हापूरकरांना आपण चांगल्या सेवा दिल्या पाहिजे. आणि हे शहर माझं कसं राज्यात देशात प्रायोरिटीने पुढे जाईल, लोक चांगली इथं कसे येतील. कोल्हापूरच्या बाबतीतलं जे एक कारण नसताना एक मत तयार करण्यात आलं की इथं अशा सामाजिक शांतता नाही, इथं नुसतं दंगा आहे.
नकारात्मक
ह्या ज्या घटना घडतात ह्याला कुठेतरी आता या सत्ताधारी माणसांनी किंवा राजकारणी लोकांनी ह्याचा विचार करावा आणि या शहराचं गतवैभव पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं पुढाकार नेण्यात आम्ही देखील आहोत, तिने देखील पुढाकार घ्यावा. आणि आम्ही ह्या सगळ्या सेवा देण्यात आमच्या सगळे योगदान आम्ही देणार. आमचे नेते, आमचे महाविकास आघाडीचे सर्व नेते, उद्धव ठाकरे साहेबांची shivsena असेल, sharadpawar साहेबांची राष्ट्रवादी असेल आणि आमची इंडिया आघाडी आणि काँग्रेस पक्ष, आम्ही सगळी महापालिकेची निवडणूक तर ताकदीनं आम्ही लढणार. ते तर आम्ही कित्येक गेल्या 4-5 निवडणुका आम्ही लढत आलोय, आम्ही त्या सर्व ताकदीनं कामकाज केले. पण गेल्या 4-4.5 वर्षात हे जे काही निवडणुका थांबून प्रशासक राज कुणी आणला, या शहराची अवस्था कुणी केली, हे मूळ समजून घेण्याचा भाग आहे. म्हणून निवडणुका घेतील का नाही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शंका आहे साहेब. त्यांना काय अभिप्रेत आहे, त्यांना फक्त मुंबईतनं ऑर्डर सोडायची आणि खाली एक दोघा चौघांनी त्याची विल्हेवाट लावावी, म्हणजे त्यात बरोबर मॅनेज स्कीम चालते ना साहेब. दाखवायचं काम, करायचं काम, आणि ही कामं आतापर्यंत आपण बघत आलो, ते जनतेसमोर आपण घेऊन गेलो. असो पुन्हा एकदा ते आपण मांडत राहू. महापालिकेची निवडणुका जाहीर होण्या अगोदर आमचा वॉर्ड वाईज आमचं चांगलं निरीक्षण आहे, आमचं सगळीकडे लक्ष आहे, नेते मंडळींच्यावर पण चर्चा झालेली आहे. आमच्याकडे चांगल्या कार्यकर्त्यांची आमच्याकडे गर्दी आहे साहेब, काय अडचण नाही आम्हाला. आम्ही त्या व्यवस्थित निवडणुका पार पाडू आणि ते चांगलं निवडणुका ज्या वेळेला ही mahayuti जाहीर करेल, कारण त्यांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी तो स्टे घेतलाय सुप्रीम कोर्टात, ते जाहीर करतील तेव्हा सक्षमपणे आपण निवडणुकीला सामोरं जाऊ आणि स्थानिक स्वराज संस्था हे जे नाव आहे, स्थानिक लोकांचं स्वराज्य आपण चांगल्या प्रकारे अबाधित ठेवू, हे आमचं नक्की धोरण राहील.
या 4 वर्षामध्ये प्रशासन इतकं मुरदाळ झालं की म्हणजे रस्त्याच्या डांबरीकरणाचा दर्जेच्या प्रश्नावरून आयुक्त मॅडमनी दोघा वरिष्ठ अधिकाऱ्यांना आर्थिक दंड केला. म्हणजे इतकं हे प्रशासन मुरदाळलेलं आहे का किंवा इतके अधिकारी मॉड झालेले आहेत असं वाटतं का तुम्हाला?
नाही साहेब, माझं यातली मी महापालिकेत काम केलंय, माझ्या महापालिकेचा अधिकारी एवढा मुरदाड होत नाही, ते कोल्हापूरचे आहेत. पण जे ह्या कंपन्या येतात या कंपन्यांनाच काम मिळावं म्हणजे टेंडरच्या अटीवरनं ह्या गेल्या 4 वर्षात मी जे काय सांगतो साहेब, 4-4.5 वर्षात प्रशासक राज त्याकरताच राज्यभर ठेवलं साहेब.
सोयीस्कर पद्धतीने
हे कोल्हापुरातच नाही, अखंड राज्यभर ठेवले की मनमानी मुंबईतल्या त्यांच्या नेत्यांनी स्थानिक इथल्या नेत्यांची संगनमत करून त्यांनी पाठवत्यात त्याच कंपनीला काम मिळावं, ती कंपनी सक्षम आहे का नाही, त्या कंपनीला काय अनुभवाचं काय माहिती आहे का नाही, त्याला कागद अटी शर्ती अशा करायच्या, ऑनलाईन टेंडर घ्यायचं आणि कन्सल्टंट कंपनी ही मिली भगत आहे साहेब. आणि मग स्थानिक ज्या नेत्याने आग्रह धरला ह्याच कंपनीला काम मिळावं, अशाच पद्धतीने वर्क ऑर्डर निघावी, त्यांना कोण दंड देणार? अधिकारी काय आहे, अधिकाऱ्याकडे आता मॅन पॉवर माझ्या महापालिकेत राहिलेच किती, जेवढे ज्युनियर म्हणजे कनिष्ठ अभियंता पाहिजेत तेवढे नाहीत, तुमचे सिनियर अभियंता पाहिजेत तेवढे नाहीत, उपविभागीय अधिकारी नाहीत. काय काही सक्षम नसताना आपले महापालिकेचं प्रशासन तरी सुद्धा पळू पाहते, पण त्यांना नीट काम करू देत नाहीत. शेवट राजकीय हस्तक्षेप आहे साहेब यात. खोलात जायचं झालं तर प्रसार माध्यमांनी त्याची शोध पत्रकारिता करावी, काय आहे काय नाही बघावं, किती टक्क्याचं कमिशन दिलं त्या कॉन्ट्रॅक्टरांनी आणि मग तो काम चांगलं का करेल, त्याची एकदा नार्को टेस्ट घ्या. त्या 4 वर्षातले जो 2.5-3 वर्षाचा महायुतीचा काळ आहे, बाकीचा 1.5-2 वर्षाचा कोरोनाचा काळ होता साहेब, त्यांच्या काळातल्या कामकाजाची एकदा श्वेतपत्रिका काढा आणि त्या ज्या एजन्सीनी काम केले त्या सगळ्यांची एकदा टेस्ट घ्या, तुम्हाला खरं सगळं कारण कळतील. आणि मग आता उगीच कुठेतरी 5,000 रुपयाचा दंड, 2,500चा दंड डोंगर पोखरून उंदीर काढला, तो पण आमच्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्यावर. महापालिकेचा अधिकार हा शेवटचा घटक आहे.
वरची यंत्रणा मोठी आहे.
मूळ जे पैसे मंजूर करून आणतानाच ज्या या एजन्सी आणल्या जातात, कन्सल्टंट कंपन्या आहेत, त्या कंपन्यांचं काम काय आहे? तीच कंपनी पाहिजे, त्यांच्या मार्फतच काम करा, कन्सल्टंटला त्यांनाच काम द्या. कुणी कुणी शिफारस केल्यात, कुठल्या कुठल्या नेत्यांची OSD येऊन महापालिकेत हट्ट धरून बसतात, चेक करा ना महापालिकेची CCTV, कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांच्या पशी ते बसलेत, ह्याच ही व्यक्ती ह्याच एजन्सीला कसं काम मिळावं, दुसऱ्या कोणी भरले त्यांना कोणी फोन केलेत, त्यांना कोणी दादागिरी केल्या, हे सगळे प्रकार साहेब झाल्यामुळे कितीही शेकडो कोटी आणले तरी काम निकृष्ट व्हायला लागले. हे परवा मंजुलक्ष्मी मॅडमनी धाडस केलं साहेब, त्यांना आपण शाबासकी दिलीच पाहिजे की त्यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना दंड केला. तो दंड खरं म्हणजे कन्सल्टंट कंपनीला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे, त्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे साहेब. आणि या सगळ्या कामाची थर्ड पार्टी ऑडिट चांगल्या टाटा कन्सल्टन्सी असेल किंवा अनेक अशा कन्सल्टन्सी आहेत ज्या निरपेक्ष पारदर्शी काम करतात.
चौकशी.
शेवट नागरिकांनी टॅक्स दिलेल्यामधनं हे पैसे येतात. पण अलीकडे काय झाले, पैसे आणले म्हणजे मी माझ्या खिशातनच काढून द्यायला लागलोय आणि मी उपकारच करावलोय.
असं एक वातावरण केलं.
हा, तुमचे प्रयत्न असतील त्या प्रयत्नाचं श्रेय घ्या, त्याच्याबद्दल तुम्ही अभिनंदनास पात्र राहा. पण नंतरचे जे हस्तक्षेप होतात आणि माझ्या पद्धतीनंच काम चाललं पाहिजे, मी म्हणतोय त्या पद्धतीनंच काम चाललं पाहिजे, तिने ही कामं निकृष्ट व्हायला. आणि मग कोल्हापूरची सेवा महापालिकेच्या हे सगळे रस्ते, कचरा, सांडपाणी, ड्रेनेज लाईन, आज जे शहर आपलं जे अवस्था दुर्दशा झालेली आहे त्याला हे कारणीभूत ते आहे. फक्त महापालिका प्रशासनच असं मी दोषी मानत नाही.
निवडणूक आणि सार्वजनिक जीवनामध्ये हार जीत होत असते आणि तो गौण भाग आहे, पण आम्ही सामान्य जनतेच्या आणि सामान्य नागरिकांच्या केंद्रित काम करणार असा पुनश्च हरिओम करत आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये पूर्ण क्षमतेने mahavikasaghadi कार्यरत राहील असा पुन्हा एकदा निर्धार राजेशजी लाटकर यांनी प्रतिकात्मकरित्या व्यक्त केलेला आहे. त्यांना या सर्व कामासाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी live marathi परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.